जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पीएम किसानचा सतरा हप्ता आता अवघ्या दोन दिवसावर येऊन टिपलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर आता दोन हजार रुपयाचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसीतून याचं वितरण केलं जाणार आहे. जवळपास साडेनऊ लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले, तर वीस हजार कोटीची यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपयाचा हप्ता जमा केला जाणार आहे. शिवराज सिंग हे नवीन कृषी मंत्री झालेले आणि त्यांच्या माध्यमातून ही अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. जवळपास साडेनऊ लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. वीस हजार कोटीची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती जशा प्रकारचा आपल्याला पीएम किसानचा हप्ता हो दिला जात होता, त्याच प्रकारचा श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून दोन हजार रुपयाचा हप्ता हा चालू करण्यात आला होता. महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही योजना चालू करण्यात आली होती. म्हणजे जशा प्रकारचे सहा हजार रुपये आपल्याला पीएम किसानचे दिले जात होते, त्याच प्रकारचे आता नमो योजनेचे सुद्धा सहा हजार रुपये ही शेतकऱ्यांना दिले जात आहेत. मित्रांनो, परंतु बऱ्याच भागात आचारसंहिता लागू आहेत, बऱ्याच भाग राज्यात हे आचारसंहिता लागू आहेत, त्या कारणाने कदाचित याचं वितरण हे केले जाऊ शकत नाही. कारण तर यास यासाठी अधिकृत अशा प्रकारची कोणतीच प्रकारची घोषणा झाली नाही किंवा जो निधी लागतो तो निधी उपलब्ध करून देण्यात आला नाही. शिवराज सिंग यांच्या माध्यमातून सुद्धा तशा प्रकारची काही घोषणा अधिकृत सांगण्यात आलेली नाही. पीएम किसानसाठी जशा प्रकारचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, परंतु त्या प्रकारचा नमो योजनेचा हप्ता जो निधी लागतो तो जमा जो निधी लागतो तो कोणत्याच प्रकारचा मंजूर केला नाही. आणि मित्रांनो, याचा कदाचित जो हप्ता आहे तो समोर ढकलण्यात येईल. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे काही दिवसांनी जमा होतील. मित्रांनो, अशा प्रकारे नवीन अपडेट आला तर नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय शिवराय.